कमी पाण्यात इथं आपल्या औसा तालुक्यात व लातूर जिल्ह्यात मराठवाड्यात पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि त्यामुळे कमी पाण्यावरचं पीक कुठलं निवडायचं म्हणून मी dragon fruit ह्या पिकाला उन्हाळ्यात अजिबात म्हणजे 15 दिवसाला 1 तास पाणी लागतं, फवारणीचाही जास्त खर्च नाही, त्यामुळे मी ह्या शेतीकडे वळलो. टोमॅटो, खरबूज, कलिंगड वगैरे पिकं घेत होतो, परंतु मजुरीचा प्रॉब्लेम व औषधाच्या भरमसाठ किमती यामुळे मी ह्या शेतीकडे वळण्याचा मानस केला आणि गेल्या जुलै 2023मध्ये मी dragon fruit लावलं. द्राक्षापेक्षा, इतर पिकापेक्षा, फळबागापेक्षा dragon fruit हे फायद्याचं आहे, असं केलं, त्याचा अभ्यास केला. याचा लागवड खर्च एकरी 4.5 लाख रुपयेपर्यंत आहे. पोल, तारा, अँगल, लोखंड वगैरे आणि मजुरी. त्याच्यानंतर वर्षाला याचा खर्च जास्त नसतो, खतं वगैरे आणि फवारणी एवढाच खर्च असतो आणि हे पीक कमीत कमी 20 वर्ष आपल्याला उत्पादन देते. सध्याचा भाव 100 रुपये ते 150 रुपयाच्या आसपास सुरू आहे. बार्शी, सोलापूर तसेच बरेच व्यापारी जाग्यावर सुद्धा येऊन खरेदी करतात. गेल्या वेळेसचा बहार मी जाग्यावर 61 रुपयानं मंगळवेढ्याच्या व्यापाराला दिला होता. बागेत गवताचं प्रमाण कमी ठेवावं लागतं, म्हणजे गवत येऊ देऊ लागतं. गवत जर आलं तर फळ म्हणजे रोगाचा अटॅक होऊ शकतो. बुरशीनाशक, साधे साधे बुरशीनाशक बी फळावर असले की एक 2-3 जर स्प्रे घेतले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. लाल व्हरायटी जी जम्बो रेड आहे माझ्याकडे, त्याला खूप मागणी आहे आणि लोक चविष्ट खातात. दुसरी व्हरायटी जी आहे येलो व्हरायटी किंवा व्हाईट व्हरायटी, थोडी ते असं चवीला थोडी गोड नाही, त्यामुळे लोक जास्त डिमांड आणि मार्केट याला जास्त आहे.